आणि आता देशासाठी आणि मोदी सरकारसाठी देखील एक धक्कादायक अशी बातमी. कॅन्सर मोदी मंत्रिमंडळामधल्या मंत्र्यांच्या राशीमध्ये एक शनी म्हणून आलेला आहे. आता केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटलींना सुद्धा कॅन्सरचं निदान झालंय, त्यामुळे सध्या ते अमेरिकेला उपचारासाठी रवाना झाले. ऐन बजेटच्या आधीच जेटलींना विदेशात जावं लागलंय.
मोदी मंत्रिमंडळातला अजून एक मंत्री कॅन्सरच्या विळख्यात. अरुण जेटलींना सॉफ्ट टिश्यू कॅन्सर. माजी संरक्षण मंत्री पर्रीकरांची झुंज. पर्रीकरांची कॅन्सर सोबत यशस्वी झुंज. कॅन्सरमुळे अनंत कुमार यांची जीवनयात्रा संपली. देशातले अनेक सेलिब्रिटीज कॅन्सरच्या विळख्यात. बॉलिवूडला कॅन्सरचा मोठा विळखा. नेते आणि सेलिब्रिटीज कसे अडकले कॅन्सरच्या विळख्यात? कॅन्सर हा घातक रोग आहे. देशातले बडे नेते आणि सेलिब्रिटीज या रोगाच्या विळख्यात अडकत चाललेत. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांना कॅन्सरचं निदान झालं असून ते उपचारासाठी न्यूयॉर्कला रवाना झालेत. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला जेटली अनुपस्थित राहण्याची शक्यता आहे. जेटली यांच्या मांडीत कॅन्सरची गाठ असून त्यावरती तातडीनं उपचार न केल्यास शरीराच्या इतर अवयवांना देखील त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे जेटली ताबडतोब न्यूयॉर्कसाठी रवाना झालेत. जेटली यांच्यावरती याआधीच मूत्रपिंड प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली आहे. त्यामुळे जेटलींवरती पुन्हा शस्त्रक्रिया करण्याबाबत डॉक्टर साशंक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नव्या शस्त्रक्रियेमुळे त्यांच्या मूत्रपिंडांवरती ताण येऊ शकतो अशी भीती डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. अरुण जेटली यांना झालेला कॅन्सर हा सॉफ्ट टिश्यू कॅन्सर आहे. अरुण जेटली यांना सॉफ्ट टिश्यू कॅन्सरची लागण झाली आहे. माजी संरक्षण मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री manohar parrikar यांना स्वादुपिंडाचा कॅन्सर झाला होता. त्यावरती त्यांनी अमेरिकेत आणि एम्समध्ये उपचार घेतले. तर अनंत कुमार यांनी बंगळुरूच्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये वयाच्या 59व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. लंडन येथे कर्करोगावरती उपचार घेऊन ते नुकतेच भारतात परतले होते, पण त्याचा फारसा काही उपयोग झाला नाही. 11 नोव्हेंबर 2018 रोजी त्यांचं निधन झालं.
ते सॉफ्ट टिश्यू सार्कोमासाठी ॲज सच काही रिझन आम्हाला पण माहिती नाही आहे. काही काही रिझन आहेत जेव्हा आम्ही सांगतो की काही म्युटेशन काही रिस्पॉन्सिबल असतात. काही काही केसेसमध्ये जेव्हा रेडिएशन एक्सपोजर झालेला असेल तर तो एक रिझन सॉफ्ट टिश्यू सार्कोमामध्ये असू शकतो. हे अगोदर क्लासिफाय करावं लागतं की हा आजार एकाच ठिकाणी आहे का दुसरीकडे कुठं शरीरामध्ये पसरलेला आहे. तो जर तो एकाच ठिकाणी असेल तर सर्जरी करून आम्ही तो पूर्णपणे काढून टाकू शकतो, ज्याच्यानं हा आजार पूर्णपणे क्युअर होऊ शकतो. पण जर तोच आजार शरीरामध्ये वेगवेगळ्या पार्ट्समध्ये जर पसरलेला असेल, जसं हा सार्कोमा युजली फुफ्फुसांमध्ये कॉमनली स्प्रेड होतो.
मोदी मंत्रिमंडळातल्या महत्त्वाच्या मंत्री सुषमा स्वराज यांची किडनी रोपण करण्यात आली. डिसेंबर 2016 मध्ये किडनी रोपण करण्यात आलं. या मोठ्या रोपणानंतर सुषमा स्वराज यांनी लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलंय. प्रचाराची दगदग झेपणार नाही यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. मंत्र्यांप्रमाणेच कॅन्सरनं बॉलिवूडला देखील विळखा घातलाय. अभिनेत्री सोनाली बेंद्रे, मनीषा कोयराला, लीजा रे, मुमताज यांच्यासह अभिनेते इरफान खान, rishi कपूर, राकेश रोशन, अनुराग बासू हे कॅन्सरच्या विळख्यात अडकले. तर संगीतकार आदेश श्रीवास्तव आणि विनोद खन्ना यांचा कॅन्सरवरती उपचार सुरू असताना मृत्यू झाला. कॅन्सर भारतासह जगात असा का वाढत चाललाय असा प्रश्न आता निर्माण झालाय.
सार्कोमा हा तसा दुर्मिळ असणारा हा कर्करोग आहे. हा कुठल्याही वयोगटामध्ये होऊ शकतो, परंतु प्रामुख्याने तो लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. याच्या होणाऱ्या कारणांमध्ये जेनेटिक म्युटेशन्स म्हणजेच DNA जनुकीय बदल जे आपल्या शरीरात होतात यामुळे हा सॉफ्ट टिश्यू सार्कोमा नावाचा कर्करोग होऊ शकतो. त्याचबरोबर केमिकल एक्सपोजर म्हणजेच आपण जे तणनाशकं वापरतो, त्याचबरोबर काही आर्सेनिकला जर एक्सपोजर असेल तर अशामुळे सुद्धा हा केमिकल एक्सपोजरमुळे हा सॉफ्ट टिश्यू सार्कोमा होऊ शकतो.
कॅन्सरवरती उपचार आहेत. 30 ते 35% कॅन्सरला प्रतिबंध देखील करता येतो. पण दुसरीकडे कॅन्सरमुळे जीव गमावणाऱ्यांची आकडेवारी भयभीत करणारी अशी आहे. जगभरात मागील वर्षी म्हणजे 2018 मध्ये सुमारे 1 कोटी नागरिकांचा कॅन्सरनं मृत्यू झालाय. पण भारताच्या पातळीवरती पाहिलं तर ही आकडेवारी भयावह अशीच म्हणावी लागेल, कारण मागील वर्षी भारतात कॅन्सरमुळे 7.5 लाख रुग्णांना जीव गमवावा लागलाय. आपल्या देशात दरवर्षी 11 लाख नागरिकांना कॅन्सरची लागण होते. विज्ञान आणि तंत्रज्ञानानं मोठी प्रगती केली आहे. आरोग्य क्षेत्रातही नवनवे शोध लागतायत, पण तरीही कॅन्सर पूर्णपणे आटोक्यात येत नाहीये. दरवर्षीच कॅन्सरची लागण होणाऱ्या रुग्णांची संख्या का वाढते हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
मुंबईहून मीनाक्षी म्हात्रेसह विठ्ठल भाडमुखे, TV9 Marathi, Nashik.
दिग्गज नेत्यांना कॅन्सरनं ग्रासलेलं आहे, पण कॅन्सर नेमका का होतो त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. कॅन्सरचे सुमारे 100 प्रकार आहेत. मध्यमवयीन, प्रौढवयीन यांना कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. कॅन्सर संबंधीची सर्व माहिती खरं तर उपलब्ध आहे. पेशींमधील सजीवांच्या गुणसूत्रांमध्ये जनुक निर्माण होतात. या बिघाडामुळे पेशींचं नियंत्रणाबाहेर विभाजन होतं. अधिक बाळंतपण झाल्यास हा धोका आणखी वाढतो. तंबाखू हे कॅन्सरचं एक मोठं कारण आहे. तोंडात तंबाखू ठेवणं हे धोक्याचं आहे. तिखट खाणं सुद्धा अत्यंत धोक्याचं आहे. दारू आणि तंबाखूचा कॅन्सरशी संबंध आहे. धूम्रपानामुळे कॅन्सरचा धोका आणखी वाढतो. कॅन्सरबद्दल डॉक्टरांचा सल्ला सर्वात महत्त्वाचा आहे. कॅन्सर तज्ज्ञांची प्रतिक्रिया आम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी जाणून घेतली. डॉक्टर राजेश दीक्षित नेमकं काय म्हणतायत ते आपण पाहूया.
आणखीन त्याचा इलाज जो आहे तो सांगितलं की डिपेंड्स अपॉन कोणत्या ट्युमर टिश्यूमध्ये, सॉफ्ट टिश्यूमध्ये तो झालेला आहे, आणखीन त्याची स्टेज काय आहे, ग्रेड काय आहे त्या ट्युमरची, त्याच्या हिशोबाने त्याचा इलाज होतो. सर्जरी, रेडिएशन आणखीन किमोथेरपी हे तीन मुख्य प्रकार आहेत ट्रीटमेंटचे कोणत्याही कॅन्सरचे, ते याच्यामध्ये पण लागू होतात. आणखीन याचं जे सर्वायवल आहे, जर समजा ग्रेड 3 चा जर हा ट्युमर असला, सॉफ्ट टिश्यू सार्कोमा असला, तर 30% 5 इयर सर्वायवल त्याचं आहे असं आपल्याला.